तर गुड मॉर्निंग, अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, वाजलेत एक. गुड मॉर्निंग नाही झाले, गुड इव्हनिंग झाले असं वाटतंय मला.
Good afternoon. Good evening पण.
good afternoon झाले का? मी शाळेत गेलो नव्हतो, शाळेच्या मागे गेलतो, त्यामुळे ही परिस्थिती आहे. पण I am talented, तुझ्यापेक्षा लय टॅलेंटेड आहे मी, कळलं का तुला?
हो, कळलं ना,
दुपारला काय म्हणायचं ते सांगा.
हां, दुपारा दुपारच म्हणतात काय मित्रांनो, खरं आहे का नाही?
कळलं की. हम्म.
हे कोणाला साडी बिडी घ्यायची असेल डी एम करा, वंदना ऑफिशियल.
दुपार काय संध्याकाळीला काहीतरी मराठी
तर ते जाऊ दे, चल आपल्याला करायचं काय ते सांगा. चला, दिवाळी स्पेशल आम्ही काहीतरी नवीन करायचा विचार केलाय, म्हणजे मी आणि हिला.
राजांच्या आठवणीमध्ये
इसको तो दिमाग नहीं है,
मरना तेरे को डर नहीं लगता?
<laughs> इसको तो दिमाग ही नहीं है, ये कुछ बोलता नहीं, मैं जो बोलता हूँ वही करता है. ये हमारी मशीन है. मंडीला मंडीला no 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 no. तर विषय काय, ही नुसती मुंडी हलवती आणि मी सांगायची करती, त्यामुळे नशीब चांगलं आहे थोडंफार माझं. <laughs> नाक बी हिला ती बीच बीच में. तर विषय काय आहे, आता आपण करतोय किल्ल्याचं नियोजन, जे आपण लहानपणी करत होतो. तुम्ही केलाय किल्ला?
हा, केलं.
हम्म? ह्याला विचारा आम्ही कसला कसला किल्ला बनवला होय मी.
महाराजांच्या आठवणीत.
तर तर आपली पण आपली संस्कृती जपण्यासाठी ना किल्ला बनवणार आहे नाही का.
हा,
सगळेजण पहिले लहानपणी बनवायचे, आम्ही पण बनवायचो, हे पण बनवत होते, माहित नाही कसे बनवत होते, पण आता मी कडक मध्ये बनवणार आहे, खतरनाक मध्ये. किल्ला म्हणजे किल्लाच असेल देव होय मी.
तिचा बी एक्सपिरियन्स बघायचा.
आणि तिचा पण एक्सपिरियन्स बघू, किल्ला बनवते काय बनवते, पेंट आणायचे
तुला घरकुल बनवायचे, घरकुल घरकुल बनवत नव्हते का तू लहानपणी?
काय म्हणजे?
ती काय नव्हते म्हणून ती खेळत होती तसलं उड्या उड्या आणायचं काय ग ते,
दिवाळीला भांडी कुठे नव्हती तुम्हाला?
<laughs>
ते उड्या आणायचं काय ग
वा,
काय एवढे हाणायचं?
असं पायाने एक लंगडीने. तुम्ही काय खेळत होता गावाला?
जिबल्या.
अरे अरे दिवाळीचे घरकुल बनवते.
जिबल्या
बनवायचं कोण नाही माहिती मला.
किल्लाच बनवायचं. ही ही पोरगी नव्हती, हे पोरग होत, हे पोरग होत.
A few moments later.
चला आलं रानामध्ये रात्रीचं माती घ्यायला. ए माती चोर आणि ना पळू पळू. ए हो मालक आहे इथं.
वाळू माफिया.
कशी किलो दिली शेट? कशी किलो आहे?
घेऊन जा बाबा तुला.
<laughs>
तुला काय पैसे
चालून घेऊन जायची.
चाळून घ्यायची का? तुला काढू बाबा.
ऐक की थोड्या दिवसात आहे ना माती सुद्धा भेटायची नाही माहिती का, इकत द्यावं लागेल इकत. होय शेतकऱ्याला लय डिमांड येईन पुढं.
नाही बाबा, तू कधी पण ये. मग काय?
ए माती बाई इकत घे चल, शंभर रुपये किलो. होय पण आपलं मन मोठं आहे, जा फुकाट घेऊन.
हम्म.
होय अक्षय किल्ल्याला काळी माती मस्त पैकी पुढे जरा शेतबीत बनवू. होय बैल बिल ठेवू जरा.
हम्म.
हा एक बैल,
दोन बैल.
तू दुसरा बैल, तू दुसरा बैल आहे तू.
दुसरा एक बैल शोधायचा आम्हाला. नाही मी मी बसणार नाही, मावणार नाही त्यात. होय
मावळे ठेवायचे आहेत महाराजांचे.
मावळे महाराजांचे हे ते जरा शेती करताना दाखवायचंय. सलाईनच्या बाटल्या बिटल्या आणावं लागेल माहिती का, सलाईनच्या बाटल्या घ्यायचो आपण.
आपलं टॉर्च म्हणजे काय साधा आहे?
हम्म, लागली एक इकडे लागली.
ए किडे हो भरा बघा, मी भरतोय माती आणि उभा राहिलेत, काम करीत नाही ती.
बरं बरं.
ए काम करा, कामाला लावलंय तुम्हाला.
ऐक की लय मारीन इथं
करा करा.
चल काम कर, पगार द्यायची ना हाजरी आज.
रानात पडू पडू मारीन. ए लय बोलते करला काय अक्षय, लय बोलते.
ना बाबा.
ह्याला दाखव रे जरा, ह्याचं गाव दीडशे किलोमीटर आहे, लय मारीन म्हणा त्याला.
तुझं काय नाही काय?
हा मला काय
कोण नाही जाता रानात.
तू कुठल्या गावचा आहे?
तो माझ्या साईडनी. होय रे अक्षय सांगायला.
हा, वाचवाय कोण यायचं नाही.
हा वाचवाय कोणी यायचं नाही.
हा,
इथून आवाज पण नाही काय झाला तो आव क्यो, मी आवाज काढी ना. <laughs>
एकटाच येतो इथं, लय मारील.
मार बाबा मार, गरीबाला मार.
हाणेल. गरीब.
ए पैसे दे माझे, माझंच भंगार विकलंय वा दुकानातलं सगळं.
थोडा खावा माणसाने, काम करणाऱ्या माणसाने.
अरे अरे काम माझं काय, माझ्या दुकानाचं विकलंय सगळं, मला पैसे पाहिजे.
होय, दोन दिवस झाले तुम्ही काढते बंगार.
हा मग काढते, मग काय झालं, देणार ना त्यातले पैसे थोडेफार तुला.
मग देतो थोडाफार तुम्हाला, ते तुम्ही समजून घ्यावा.
हा. तर काय
का रे?
तू किती वजन भरते बघू आपण भंगारात.
हम्म भंगारवाले का? ही ही सुन कशी आहे, बरी आहे का?
एकदम.
पण लय मारती मला. इकडे घे ना, ही लय मारती मला म्हणलं. हा सांगा जरा काहीतरी.
आमच्या लेकराला नाव ठेवू नका.
हा
आमच्या लेकराला नाव ठेवू नका.
हा का? आता विरुद्ध पार्टी केली यांनी.
बघ
लगेच आमचं लेकरू झालं.
किती सुंदर आहे.
मी दोन दिवस झालं मी म्हणते दाखवून दाखवून ते म्हणते सून कुठे, सून कुठे, सून कुठे.
बोलणं आहे का?
हा
घरात उद्या टमकाला आहे.
हा हाय हाय.
चमका
मी म्हणलं दाखवून दाखवून का योगच आहे ना, आज आला म्हणलं दाखव. येतो चहा प्यायला येतो का? चहा पितो का? चहा नाही पित?
घरी बी नाही. महाराजांनी चहा सोडलाय.
हा का? बर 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 झाले.
दोन वर्ष झाली चहा नाही.
नाही आई आहे. हा? दोन लिटर हाय या. तिला ऐश्वर्याला घेऊन या, हातात धरून आणून.
होय सुन, चल कामाला चल.
चाललंय कामाला. मित्रांनो, काल रात्री माती आणली होती, तर आता नाही का आपण किल्ला बनवायची तयारी चालू करतोय. बघताय पोतं बितं कटिंग व्हायला लागले, दगड बिगड आणलेत, विटा आणलेत सगळे, तुम्हाला दाखवतो आता.
साईडला
ते इथं किल्ला बनवणार आहे आम्ही मस्तपैकी, गार्डन बिर्डन फुल टाकाक दिशेने जनावर सोडणार त्यात हे मस्तपैकी.
इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे.
आणि त्याच्यामध्ये गुफा बनवणार, ह्या गुफेत ह्याला टाकणार आम्ही.
शेर हुशेर गोवात शेर राहणार.
तिथून बाहेर नाही निघायचं, दांडकं बसवणार आहे मी त्याला,
गेट लावायचं.
गेट लावायचं. लय भारी वाटतं माहिती का, लहानपणापासून फील यायला लागलाय. अजून मावळे आणायचे त्याला तर अजून एक्साइटेड होते. कुठले कुठले मावळे आले मार्केटमध्ये आता नवीन आहे. काटो काटो पाटापेट. अरे ती कातर तरी नीट कापती का तू याच्याने? हा आयुष्य होय
त्याला की आहे कातर. कातर कोणाची आहे?
तुझीच आहे.
तुझी आहे, तुझी, माझी नाही.
जाऊ दे रे, तुझ्याच्याने ते कट व्हायला काय, तू आयुष्य कट झाले ते काय कट व्हायचं तुझ्याच्याने.
ओढून धर रे, ओढून धर थोडं.
किल्ल्याचे सैनिक, अंमलदार, खजिनदार. ए आता हे पडले असते माग कार्यक्रमच. कुठला किल्ला होणार आहे? इकडे बघते.
झाल्यावर होईन तर होईन, झाल्यावर बघायचं कुठल्या किल्ल्याचं.
हा ए कुठला किल्ला वाटतोय मी तुला? कुठला वाटतोय?
इकडे एक चालू, इकडे एक चालू. काय
अरे कुठला किल्ला वाटतोय?
काय आता होतं इंदापूर टेंभुर्णी मिक्स. जाधवराव ढवळे गड, जाधवराव ढवळे गड.
हा.
होय
नवीन नाव देऊ आपण.
अरे
टिडिन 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 टिडिन.
तर नाही.
ही पोरगी कोणाला कापून देत नाही ना काय काम करून देते, नुसती भांडणं करीती, मी करणार मी करणार, येतं काय नाही, कापायदा हाताच लावी ती. हा किल्ला काय उद्या दुबईला जाऊन व्हायचा आहे, तिकडे निघलं पोत तवर.
महाराजांनी किती दिवसात किल्ला घेतला होता, तुम्ही चालला एका दिवसात बनवायला.
काय होय ग, मोठी लढाई, रोजची लढाई तर
मोठी लढाई चालू आहे इथे.
एका एका किल्ल्याला वर्ष वर्ष लागत असेल घ्यायला, लढाया
आमचाच होतोय.
कुठलं
करून
हार आमचीच होती दरवेळेस.
लढाया करून.
काय लोकांना काय
अरे आठवण राहील रे म्हणलं, बुडायला लागले म्हणून बनवा
हम्म
वरच गोल झालं पाहिजे ना, गोल होते का आता?
म्हणलं.
करायला?
करतेत ना वरती तर महाराजांना बसाय करायचंय
हा, बसायसाठीच गोल लागल ना.
होणार सगळे गाणी वाजणार, डीजे पण वाजणार तिथं आपला.
वरती अजून करायचं वरण.
हा.
डीजे नव्हते तिथे, लढाई करायच्या तलवारीनी.
हा मग ते आपण तिथं डीजे वर आवाज लावू.
आता दोघांना देणार आहे, दोघांना तलवारीनी द्या
चला ए वर चल, पोत घेऊन चल चल
पिक्चर.
वर कशाला. अरे दुसरी बारी
वर काय इथंच.
त्या सगळे हे झालं.
या माती कशी आहे? चाळून घ्यायची का? घे डायरेक्ट आता.
काय सुद्धा दिसत नाही मला तर, अंधार यायला लागले डोळ्याला.
ते पोतं कर साईडला.
लय काम करावं लागतंय भंगार बी विकायला.
माती काय माती आहे?
भंगार विकायला लय काम केलं, मला अंधार यायला लागले <laughs> सकाळपासून.
पैसे मिळालेत ना?
हा, हाताची आग उठायला लागली, हात कसे होऊन बसले माझे सगळे मातीने.
बस झाले. पहिलं बोललं कर.
लय घट्ट नका करू, पातळ करा.
हा ऐक की, माती आहे ना चाळून घ्यावं लागेल.
पोत भिजवा आणि मग टाका.
त्या माती नाही चाळून घ्यावं लागतं.
ते ढिगाऱ्यात कुठलं
विरघळतंय.
फुटतात की पाण्यात
अहो दगड होतात त्याच्यात आणि ते परत काढायला लय वेळ लागतो.
मग ह्याच्यावरनं टाक येते की येड्या चाळून गेलं ते एवढं हे आहे का?
चाळून
चाळायला काहीच राहायचं नाही. बाकी होत नाही पाणी.
ते प्रोफेशनल किडा आहे तो, त्याच्यामुळे लय त्याला सगळं लागत नीटनेटकं.
हे डिश होणार आहे का?
हे चाळान ते चाळान, जस काय आयुष्यभराचा किल्ला करायला लागलाय राहायला त्याच्यात. गुहा बिहा बी कर नीट नीट क्या.
तसलं
काय करायचं?
गुहा गुहा
हे आहे का?
वा
काय आहे का?
मड
गुहा
मडकी आहे का?
गुहा
हा मुस्काट फुडीन.
नको लय
मडकी
मडकी ते गोल
दिलाय किती काय सगळं आणून तुम्हाला. कुठे गेलं? इथंच कुठतरी आहे.
कुठे आहेत मडकी?
जर
का
चांगली डिझाईनची मडकी आहेत. कशाला गुहा करायला?
तिथं ठेवायचं त्याच्यावर
ए, किती टाकते? बस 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 बस.
त्याला अगं दुसरं काहीतरी लावायला पाहिजे.
पोतं ओलं करायचं आपल्याला.
काय काय
मडकी आपली भारीतली आहेत, त्याची उतरण करायची त्याला, म्हणून आणलेत मी
कशात आहे?
नंतर ठेवू पोतं फाडू.
झाडांमध्ये.
अं, मला वाटतंय हे पण करायचं,
इकडं बघ, मातीचा सुगंध कसा येतोय.
विहीर पण करायची ना वरती.
वर कुठं
खाऊन बघ थोडी.
हे कटर आण, कटर आण.
<laughs>
त्याचं काप
ही सगळी साफसफाई नंतर तूच करायची काय?
वा
ए डार्क चॉकलेट तू खा, तू खा.
डार्क फॅन्टसी
लय आवडतं, पोरीला आवडते. किती साठी जागा आहे. डार्क चॉकलेट गेम आहे परफेक्ट. Separate dark chocolate.
फिर साईडला.
चट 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 सर ना.
ठीक आहे. राडा.
आता वाटतंय होईल किल्ला.
घेते पोत.
अरे आतनं इथं आहे ना ए पोरांनो, ए ते का मी काय म्हणते,
कमी झालं काय?
हा
मावळे उभा करायला आतनं सपाट जागा झाली पाहिजे, अशी इट ठेवा. अरे हेच तुकडे करायचे रे, हेच तुकडे सपाट करायचे.
हा म्हणजे हो अशी म्हणते.
मित्रांनो, किल्ला अर्धा रेडी झाला, अजून बाकीचं काम बाकी आहे. थोड्याच वेळात बाकी पण काम पूर्ण करणार आहे. मावळे आणणार आहे आम्ही.
A few moments later.
आम्ही चाललोय मावळे आणाय. चल लवकर. टाटा टाटा.
बाय कर, बाय.
You कसं करते? जाऊ का?
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love.
झूम करा. ए, साईडला.
I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in love.
ए, कसे आहेत?
छान आहे.
मस्त आहे ना?
ए, एवढ्या घेऊ नका राग.
हा, हे चांगली आहे ना. मंदिर बघा, मंदिरात चौघे. हा, त्याला काय देते ना भाऊ? पन्नासला दोन घ्या ना, पन्नासला दोन. मार नाही.
ही मस्त वाटते.
हा, बस हो, चला.
अजून काय राहील?
पॅकिंग झालेली आहे महाराजांची मूर्ती.
हे शंभू शंकराच नव राजगड गाव.
श्रीकांत तर्फे मसाला ताक देण्यात आहे फ्री मध्ये. न्यू श्रीकांतला गाडलेला आहे इथं आम्ही. आणदे भाई आणदे,
तुला नाही.
मला भेटल्याशिवाय राहत नस.
काय?
श्रीकांतला गाडलं कशी मजा येते. लय रडत, लय लय बिचार रडत. अय श्रीक्या, लय भारी वाटतंय बघ मला आता, लय भारी वाटतंय. फेमस ताक आहे चंदननगरचं एक नंबर. होय आवडलं?
मस्त आहे, मस्त.
सांगतो का तू दोन गालच येणार शंभर टक्के आम्हाला पाजणार.
कॅन्सल एक एक प्लॅन करायचा.
ए, हिला तर काहीच आवडत नसतं. ऍक करत दिसते ऍक.
सब्जा टाकला ना
असते कदम असते कदम राज आलं असते कदम.
आता किल्ल्याला काऊ आणि हळीव काय घ्यायचंय?
हळू हळू ग्रीन पार्क करायला, शेती करायची आपण.
ते कशाला असतंय? ग्रीन पार्क करायचंय का? शेती करायची. ह्यानी जिंदगी शेती तर केली नाही, इथं तर करू दे.
हा,
होय श्रीके,
ब्रँड शेतकरी
ऊस लावून टाकू.
होय.
बागायतदार आहे ते.
आणि हॉस्टेलला लहानपणापासून होता,
काय माहिती शेतीतल्या
काय माहित नाही, ढेकळं नसती.
आपला समजा जमतं शेती.
तुम्ही इंदापूरला असे हळू घालत नव्हते का? जरा पुण्याचे लोकांचे फॉर्मली पुढे लय मोठे
एव एवढंच असतं, अजून काय असतं काय?
ते हे हे असतंय. हा,
खाऊ खाऊ घेतली.
केवढ्याला दिलं? वीस रुपये.
हा, ह्याला ह्याचं गणित कच्च आहे जरा. पन्नास रुपयाला एक पंती म्हणते गडी. होय,
चढून कसं काय घेतात का चढून त्याच्या पोरीला?
अशा पोरीला काय माग लागून करून घेतले नेमकं काय?
काय देखना दिवा तिला मिळतच नव्हता.
हा
नाही नाही, ते त्याला माझी पोरगी नक्षत्रासारखी गोरी पान पाहिजे तुला पैसे उडवणारी,
कसे?
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. ओ भाई, मारो मुझे, मारो.
पैसे उडवणारी, रोज शर्टाला जणू हॉटेलमध्ये खायला नेणारी.
तशीच भेटायला पाहिजे होती.
हे
मी आहे म्हणून मी आहे म्हणून टिकली. ए, असलं तर चार बोट नाक पसरवलं माझ्या लेकीचा हाल होतंय का बघ.
बघा आता मी जातो इथून, आता मग हा ना कार्यक्रम होईल इथं.
हे बघा, अजून ते भूत कुठे बघू दे मला. थांब.
ते कुठे गेली? हे गेले कुठं? अरे आकांक्षा कुठे गेली? हे किल्ल्यावर चढायच्या आधी किल्ला बनवून किल्ला बनवूनच थकलेत. काय करावं यांचं? तंगड्या वर डोकं. ऐ रावल्या, मावळे, ओ मावळे, गवळण कुठे गेली? गवळण, गवळण कुठे आहे तुमची? गायबच झाली तिथं, तुम्ही तर इथं पडलाय. वा रे वा, लढाई अजून तर लढाई करायच्या. तलवारी कुठे? देवा.